नवी मुंबईकरांना नव्या वर्षाचं गिफ्ट मिळणार आहे. नवी मुंबई विमानतळावर इंडिगोचं कमर्शियल लँडिंग होणार आहे. नवी मुंबई विमानतळ ठरलेल्या वेळेतच सुरू होणार, तर पहिलं विमान दिल्लीमधून येणार असल्याची माहिती आहे. नवी मुंबईकरांसाठी नव्या वर्षाचं हे गिफ्ट असेल. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कविता, खरं तर नवी मुंबईकरांसाठी हे नव्या वर्षाचं गिफ्ट आहे. नवी मुंबई विमानतळावर इंडिगोचं कमर्शियल लँडिंग केलं जाणार आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, नवी मुंबई विमानतळावर आज पहिलं विमान जे आहे कमर्शियल इंडिगो कंपनीचं ते लँडिंग होणार आहे. नवी मुंबईकरांसाठी नवीन वर्षामध्ये ही आनंदाची गोष्ट आहे. नवी मुंबईकरांमध्ये आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळत आहे. काही महिन्यांपूर्वी जे आहे या ठिकाणी रनवे आणि लँडिंग, रनवे आणि सिग्नल यंत्रणेची चाचणी करण्यात आली होती, लष्करी विमानातर्फे ही चाचणी करण्यात आली होती आणि आता थेट जे आहे हे जे मालवाहू विमान जे आहे ते इंडिगोचं कमर्शियल विमान जे आहे आज लँड होणार आहे. एकंदरच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. 31 मार्च 2025 पर्यंत पहिलं विमान जे आहे ते या धावपट्टीवरून उडणार असल्याची माहिती जी आहे सिडको अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विमानतळाच्या इमारतीचं काम जे आहे ते आता थोड्याच दिवसात पूर्णत्वास येणार आहे आणि थेट नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी जे आहे ते हजर होणार आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांमध्ये आनंदाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आजच्या या लँडिंगच्या दरम्यान जे आहे सिडको अधिकारी, त्याचबरोबर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड कंपनीचे अधिकारी, त्याचबरोबर या ठिकाणी जे स्थानिक जे नेते आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. जान्हवी,
अगदीच नवी मुंबई विमानतळ हे खरं तर नवी मुंबईकरांसाठी याची प्रतीक्षा होती आणि आता ते अखेर सुरू होतं. 31 मार्चची डेडलाईन दिली होती, पण डेडलाईन पूर्वीच हे खरं तर हातात येईल असं दिसतंय. काय काय सोयी सुविधा यामुळे नागरिकांना मिळणार आहेत?
नक्कीच जान्हवी, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे मुंबई विमानतळा प्रमाणे सर्वात मोठं हे जे दुसरं विमानतळ म्हटलं जातं आहे. यामुळे जे आहे मुंबई विमानतळावरती असणारा भर जो आहे तो कमी होणार आहे. हा भार जो आहे आता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे देखील वळला जाणार आहे. त्याचबरोबर आजूबाजूला रेल्वे मेट्रो आहे, त्याचबरोबर पाम बीच मार्ग आहे, हायवे आहे आणि अटल सेतू मार्ग जो आहे तो या ठिकाणी लागूनच आहे. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सर्वात मोठं दुसरं विमानतळ जे आहे त्याची ओळख असणार आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांमध्ये, नवी मुंबईमध्येच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ झाल्यामुळे नवी मुंबईकरांमध्ये आनंदाचं वातावरण जे आहे ते आता पाहायला मिळतं आणि थेट 31 मार्च 2025ला पहिलं विमान उड्डाण होणार असल्याची माहिती जी आहे ती सिडको अधिकाऱ्यांकडून देण्यात येते.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.